साऊथ इंडियन स्टाईल मऊ लुसलुशीत असे मेदूवडे तयार करण्यासाठी 2 तासांसाठी नॉर्मल पाण्यामध्ये डाळ भिजत घातली, उडद डाळ, आणि त्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचं. मिक्सरच्या जारमधून एकदम पाणी न घालता वाटण तयार करायचं. पाणी घातलं तर वडे एकदम तेलकट होतात. तयार झालेलं वाटण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता सर्व वाटण तयार झालं. याला एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे 5 ते 7 मिनिटांसाठी. तयार झालं का बघण्यासाठी पाण्यामध्ये थोडंसं बॅटर टाकून बघायचं. एकदम वरती तरंगेल तर बॅटर तयार आहे. आता यामध्ये बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता घालायचा, थोडासा हिंग भुरकवायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. अर्धा चमचा जिरासुद्धा वापरलं. व्यवस्थित फेटून घेतलं की बॅटर तयार झालं. आता चहा गाळणी घ्यायची आणि त्याला वरच्या साईडने थोडं पाणी लावायचं. अशा पद्धतीने वडा थापून घ्यायचा, मध्ये गोल करायचं आणि तेलामध्ये वडा सोडायचं. हाताने वडा तयार करण्यासाठी हाताला पाणी लावायचं. अशा पद्धतीने वडा तयार करायचा, मधून होल करायचा आणि तेलामध्ये सोडायचं. 1 मिनिट हाय फ्लेमवरती आणि याची साईड चेंज करून मीडियम फ्लेमवरती गोल्डन कलरपर्यंत फ्राय करून घ्यायची आहेत. अजिबात बाहेरून कडक होत नाही. मस्त मेदूवडे तयार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.